चंदगड नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष फिरोज मुल्ला यांच्या हस्ते क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन. विद्यार्थ्यांनी खिलाडूवृत्ती दाखवत यश संपादन करावं, फिरोज मुल्ला. स्पर्धा शांततेत पार पडाव्यात यासाठी प्राचार्य डॉक्टर गोरल यांचं मार्गदर्शन. चंदगड येथील रभा माडखोलकर महाविद्यालयाच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन चंदगड नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष फिरोज मुल्ला यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रप्राचार्य SD Goral होते. उद्घाटन प्रसंगी फिरोज मुल्ला यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक खेळातून खेळाडूवृत्ती वाढवण्याचे आणि क्रीडा क्षेत्रात यश संपादन करण्याचं आवाहन केलं. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर SD Goral यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत क्रीडा महोत्सव शांततेने आणि खेळ स्पिरिटसह पार पाडावा असं आवाहन केलं. कार्यक्रमाच्या प्रारंभी क्रीडा संचालक प्राध्यापक SM Patil यांनी खेळांचं महत्त्व विशद करत विविध खेळांबद्दल उद्बोधक माहिती दिली. प्राध्यापक AD Kamble यांनी सूत्रसंचालन केलं, तर आभार प्राध्यापक NS Masal यांनी मानले. यावेळी प्राध्यापक लालासाहेब गायकवाड, प्राध्यापक NG Ajrekar, doctor Sanjana Suryavanshi, doctor GY Kamble, doctor PL Bhadwankar, doctor SN Patil, doctor SD Gawade, doctor NK Patil, प्राध्यापक RK Telgote, doctor SM Sawant, doctor SS Sawant यांच्यासह असंख्य विद्यार्थी आणि प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते.